नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत न्यायाच्या देवता, कर्मफळाचे अधिपती, सर्वांच्या जीवनाला दिशा देणारे श्री शनिदेवांची अद्भुत आणि प्रेरणादायी कथा. ही कथा आपल्याला केवळ भक्ती नाही, तर जीवनातील संयम, सत्य, कर्तव्य आणि नम्रतेचा सुंदर संदेश देते. चला तर मग शांत मनाने, भक्तिभावाने कथा ऐकूया. शनिदेव हे न्याय, कर्मफळ आणि शिस्त यांचे देवता मानले जातात. त्यांचा कृपादृष्टी असेल तर जीवनात यश, समृद्धी आणि शांती मिळते. पण त्यांच्या प्रकोपाने मनुष्याला कठोर परीक्षा द्यावी लागते. शनिदेवांच्या कृपाप्राप्तीसाठी शनिवारचे व्रत, उपासना आणि ही शनी महिमा कथा अत्यंत फलदायी मानली जाते. या कथेमध्ये राजा विक्रमादित्यानी अनुभवलेला शनिदेवांचा प्रकोप, त्याग आणि शेवटी मिळालेली कृपा यांचे मार्मिक वर्णन आहे. ही कथा केवळ धार्मिक नसून कर्म, संयम, श्रद्धा आणि नम्रता यांचा सखोल संदेश देणारी आहे. चला तर भक्तिभावाने शनिदेव कथा ऐकूया. अग्निपुराणानुसार शनिग्रहाच्या पीडेतून मुक्ती मिळवण्यासाठी मूळ नक्षत्रयुक्त शनिवारीपासून सात शनिदेवांची पूजा करावी आणि व्रत करावे. व्रतकथा. एक वेळी स्वर्गलोकात सर्वात मोठा कोण या प्रश्नावर नऊ ग्रहांमध्ये वादविवाद झाला. निर्णयासाठी सर्व देवता देवराज इंद्राकडे गेले आणि म्हणाले, हे देवराज, आम्हांमध्ये सर्वात मोठा कोण हे तुम्ही ठरवावे. देवतांचे बोलणे ऐकून इंद्र विचारात पडले. मग त्यांनी सर्वांना पृथ्वीलोकातील राजा विक्रमादित्य यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. सर्व ग्रह भूलोकातील राजा विक्रमादित्य यांच्या दरबारात आले. ग्रहांनी आपला प्रश्न विचारल्यावर राजा विक्रमादित्यही काही काळ चिंतेत पडले, कारण प्रत्येक ग्रह आपल्या शक्तीमुळे महान होता. कोणालाही मोठा किंवा लहान म्हणाल्यास त्यांच्या क्रोधामुळे भयंकर हानी होऊ शकत होती. अचानक राजा विक्रमादित्यांना एक उपाय सुचला. त्यांनी सोने, चांदी, कांसा, तांबे, सीसा, रांगा, जस्त, अभ्रक आणि लोखंड अशा विविध धातूंचे नऊ आसन बनवले. सर्वात पुढे सोने आणि सर्वात मागे लोखंडाचे आसन ठेवले. त्यांनी सर्व ग्रहांना आपापल्या आसनावर बसण्यास सांगितले. राजा म्हणाले, ज्याचे आसन पुढे असेल तो सर्वात मोठा आणि ज्याचे मागे असेल तो सर्वात लहान. लोखंडाचे आसन सर्वात मागे असल्याने शनिदेव समजले की राजाने मला सर्वात लहान मानले आहे.
या निर्णयाने शनिदेव रुष्ट झाले आणि म्हणाले, हे राजन, तू मला सर्वात मागे बसवून माझा अपमान केला आहे. तू माझ्या शक्तीला ओळखत नाहीस. सूर्य एका राशीत एक महिना, चंद्र दोन महिने दोन दिवस, मंगळ दीड महिना, बुध शुक्र एक महिना, बृहस्पती तेरा महिने राहतात. पण मी कोणत्याही राशीत साडेदोन वर्षांपासून साडेसात वर्षांपर्यंत राहतो. मोठमोठ्या देवतांना मी माझ्या प्रकोपाने त्रस्त केले आहे. आता तूही माझ्या प्रकोपापासून सावध राहा. यावर राजा विक्रमादित्य म्हणाले, जे भाग्यात असेल ते होईल. त्यानंतर इतर ग्रह आनंदाने निघून गेले, परंतु शनिदेव मोठ्या क्रोधाने निघून गेले. काही काळानंतर राजा विक्रमादित्यांवर साडेसातीची दशा आली. शनिदेवांनी घोडे विक्रेत्याचे रूप धारण केले आणि बरेच घोडे घेऊन विक्रमादित्यांच्या नगरात आले. राजाने ते घोडे पाहून एक सुंदर घोडा स्वारीसाठी निवडला. राजा जसेच त्या घोड्यावर बसले तसेच तो विजेच्या वेगाने धावू लागला. धावत धावत घोडा राजाला एका दूरच्या जंगलात घेऊन गेला आणि त्यांना खाली पाडून गायब झाला. राजा जंगलात भटकू लागले, पण त्यांना मार्ग सापडला नाही. भूक तहान लागली. भटकताना त्यांना एक चरवाहा भेटला. राजाने त्याच्याकडे पाणी मागितले. पाणी पिऊन राजाने चरवाह्याला आपली अंगठी दिली आणि मार्ग विचारून जंगलातून बाहेर पडले. नगरात पोहोचल्यावर राजा एका सेठाच्या दुकानात बसले. राजा बसताच सेठाची खूप विक्री झाली. सेठाने राजाला भाग्यवान मानले आणि त्यांना घरी जेवायला नेले. सेठाच्या घरात सोन्याचा एक हार खुंटीवर लटकलेला होता. सेठ राजाला त्या खोलीत सोडून बाहेर गेला. तेव्हा आश्चर्याची घटना घडली. राजांच्या डोळ्यांसमोरच खुंटीने तो सोन्याचा हार गिळला. सेठ परत आला आणि हार गायब पाहिला तेव्हा त्याने चोरीचा संशय राजावर घेतला आणि नोकरांना सांगितले की या परदेशी माणसाला बांधून नगराच्या राजाकडे घेऊन चला. नगर राजाने विक्रमादित्यांना हाराबद्दल विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की खुंटीने हार गिळला आहे. यावर निगर राजा रागावला आणि विक्रमादित्यांचे हातपाय कापण्याची शिक्षा दिली. सैनिकांनी राजा विक्रमादित्यांचे हातपाय कापून त्यांना रस्त्यावर टाकले. काही दिवसांनी एक तेली त्यांना उचलून घरी घेऊन गेला आणि कोल्हूवर बसवले. राजा आवाज देऊन बैलांना हाक देत राहिले. अशा रीतीने तेल्याचे काम चालले आणि राजाला अन्न मिळत राहिले.
शनिदेवांच्या प्रकोपाची साडेसाती संपल्यानंतर पावसाळा सुरू झाला. एके दिवशी राजा विक्रमादित्य मेघ मल्हार गात होते, तेव्हा नगराची राजकुमारी मनभावनी रथाने तिकडून जात होती. तिने तो गाण्याचा आवाज ऐकला आणि दासीला गाणारा कोण आहे ते बोलावून आणण्यास सांगितले. दासीने सर्व माहिती राजकुमारीला सांगितली. राजकुमारी त्या मेघमल्हारवर मोहित झाली आणि सर्व जाणूनही तिने त्या अपंग राजाशी विवाह करण्याचा निश्चय केला. राजकुमारीने आईवडिलांना सांगितले तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. त्यांनी समजावले, पण राजकुमारी हटली नाही आणि प्राणत्याग करण्याची तयारी दाखवली. अखेर राजा राणीला अपंग विक्रमादित्याशी तिचा विवाह लावावा लागला. विवाहानंतर ते दोघे तेल्याच्या घरात राहू लागले. त्याच रात्री स्वप्नात शनिदेव राजाला म्हणाले, राजा, तू माझा प्रकोप पाहिला. तुझ्या अपमानाचा दंड मी तुला दिला.
राजा विक्रमादित्य म्हणाले,
हे शनिदेव, मला क्षमा करा आणि मला जशी यातना दिलीत तशी कोणालाही देऊ नका. शनिदेव म्हणाले, राजन, तुझे म्हणणे मान्य आहे. जो कोणी माझी पूजा करेल, कथा ऐकेल, नित्य माझे ध्यान करेल, मुंग्यांना पीठ खाऊ घालेल, तो सर्व कष्टांपासून मुक्त होईल आणि त्याची सर्व मनोकामना पूर्ण होतील. असे सांगून शनिदेव अदृश्य झाले. सकाळी राजा विक्रमादित्य जागे झाले तेव्हा त्यांचे हात पाय पूर्ववत झालेले पाहून ते आनंदित झाले. राजकुमारीही हे पाहून थक्क झाली. तेव्हा राजाने पूर्ण कथा सांगितली. सेठलाही हे कळल्यावर तो धावत आला आणि क्षमा मागू लागला. राजाने त्याला क्षमा केली. जेवताना एक आश्चर्याची घटना घडली. खुंटीने सर्वांच्या डोळ्यांसमोर हार परत उगलला. सेठाने आपली मुलगीही राजाला विवाहात दिली आणि बरेच धनवैभव देऊन त्यांना निरोप दिला. विक्रमादित्य राजकुमारी मनभावनी आणि सेठाची मुलगी यांच्यासह नगरात परतले. तेव्हा सर्वांनी आनंदाने त्यांचे स्वागत केले. दुसऱ्या दिवशी राजाने संपूर्ण राज्यात जाहीर केले, शनिदेव सर्व ग्रहांमध्ये श्रेष्ठ आहेत. प्रत्येक स्त्री पुरुषाने शनिवारचे व्रत करावे आणि व्रत कथा ऐकावी. राजा विक्रमादित्यांच्या या घोषणेने शनिदेव अत्यंत प्रसन्न झाले. शनिवारचे व्रत केल्यास आणि कथा ऐकल्यास शनिदेवांची कृपा राहते आणि सर्व दुःख दूर होतात. ही कथा आपल्याला शिकवते की शनिदेव रुष्ट नसतात, ते न्यायी असतात. मनुष्य कर्म करतो आणि शनी त्याचे फळ देतात. शनिवारचे व्रत, सेवा, संयम आणि प्रामाणिकता हेच त्यांचे खरे पूजन आहे. आजची कथा आवडली असेल तर भक्तिभावाने शनिदेवांचा स्मरण करा. ओम शम शनैश्चराय नमः. मंडळी, ही शनिदेव कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि marathi vibe ninety four चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे समर्थन आमच्यासाठी खूप मौल्यवान आहे. ओम शम शनैश्चराय नमः.